शहरी व ग्रामीण भागातील जनतेच्या विकासासाठी केंद्र व राज्य शासन विविध लोकाभिमुख योजना राबवत आहे. या योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, तसेच एकही पात्र लाभार्थी शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केल्या. शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत उत्तर तहसील कार्यालय सोलापूर यांच्या वतीने विशेष शिबिराचे आयोजन रंगभवन येथील सभागृहात केले होते. आमदार सुभाष देशमुख, महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, तहसीलदार निलेश पाटील, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, गटविकास अधिकारी बाबासाहेब पाटील तसेच अधिकारी, कर्मचारी व लाभार्थी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर म्हणाल्या, शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना, भूमिहीन लाभार्थी शिधापत्रिका वाटप, गोपीनाथ मुंडे अपघात विमा सानुग्रह अनुदान योजना अशा विविध योजना मोठ्या प्रमाणावर राबवल्या जात आहेत. या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पारदर्शीपणे पोहोचवण्यासाठी आवश्यक दक्षता घेऊन कार्यवाही करावी. या शिबिरात बेचाळीस ब सनद नव्वद लाभार्थी, बेचाळीस ड सनद पस्तीस लाभार्थी, पोट खराब प्रकरणे दोनशे ऐंशी लाभार्थी, कलम पंचावन्न आदेश पंचवीस लाभार्थी, भूविकास बँकेचा बोजा नोंद कमी एकोणतीस लाभार्थी, तगाई बोजा नोंद कमी एकशे छत्तीस लाभार्थी, संगायो लाभार्थी आदेश एकशे वीस, गोपीनाथ मुंडे अपघात विमा सानुग्रह अनुदान योजना प्रकरणे दोन लाभार्थी, शिधापत्रिका वाटप पन्नास लाभार्थी, प्रधानमंत्री आवास योजना भूमिहीन लाभार्थी आठ, एकूण लाभार्थी सातशे पंच्याहत्तर यांना यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात आदेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी निमंत्रित मान्यवरांनी उपस्थित लाभार्थी व नागरिक यांना शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत विशेष शिबिराच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी केले. आभार तहसीलदार निलेश पाटील यांनी मानले.